माझ्यासोबत आहेत padvidhar मतदारसंघातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार satish chavan, जे गेल्या वेळेसही पदवीधरांचं त्यांनी नेतृत्व केलंय, ते लातूरात आलेले आलेले आहेत आणि प्रचार मोहीम त्यांची जोरात सुरू आहे. आपण थेट त्यांना विचारूया की कशा पद्धतीने ते प्रचार करतायत. सर, मला हे सांगा की आपण यापूर्वी आमदार होतात पदवीधराचे, आपण काय केलंय पदवीधरांसाठी?
सहा वर्षात खरं तर दोन तीन टप्पे करता येतील. माझ्या मतदारसंघाचे जे मतदार आहेत त्यात शिक्षक आहेत, सरकारी कर्मचारी आहेत आणि इतर नागरिक आहेत. मी शिक्षकांसाठी भरीव कार्य मी केलेलं आहे, त्यांचे बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांबाबतीत त्या त्या संवर्गाच्या संघटनाच्या मार्फत त्या त्या मंत्र्यांकडे निवेदनं देऊन, मिटिंग लावून त्या त्या काय त्यांच्या संघटनेच्या ज्या मागण्या असतील त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. marathwada च्या हिताचं रक्षण करत असताना मग प्रसंगी सरकारच्या विरोधात सुद्धा भूमिका घेत घ्यावी लागली तरी मी मागे हटलो नाही. विशेषतः सिंचनाचा प्रश्न असेल, रस्त्याचा अनुशेष असेल, marathwada च्या विकासाच्या ज्या ज्या प्रश्नात माझी गरज भासली त्यात padvidhar आमदार म्हणून नेहमीच मी आघाडीवर राहिलो.
सर, शिक्षण हे गरीब माणसापर्यंत शेवटच्या दारापर्यंत जाण्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे भविष्यकाळात?
असं आहे, शिक्षण घेतल्याशिवाय माणसाची, व्यक्तीची, कुटुंबाची आर्थिक उन्नती होत नाही या मताचे मी आहे. त्यामुळं गरीबातल्या गरीब माणसाला शिक्षण घेताना पैसे नाही म्हणून शिक्षण घेता येऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकार हे भारतातलं एकमेव सरकार असं आहे की एस सी एस टीच्या कॅटेगरीला शंभर टक्के सर्व प्रकारच्या कॉलेजमध्ये, म्हणजे गव्हर्नमेंट असेल, खाजगी असेल, इव्हन व्यावसायिक महाविद्यालयांमध्ये सुद्धा फी माफ आहे, ओ बी सीमध्ये सुद्धा पन्नास टक्के फी माफ आहे, ई बी सीवाल्यांसाठी पन्नास टक्के फी माफ आहे. आणि आम्ही प्रयत्न असा करतो यावर यावेळेस की ई बी सीची सवलत जी एक लाख रुपये आता केलेली ती पाच लाखापर्यंत न्यायची. म्हणजे सर्व प्रकारचा शेतकरी वर्ग, बहुजन समाजातील, ग्रामीण भागातील सर्व मुलं शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. विशेषतः एक क्रांतिकारक निर्णय होऊ घातलेला आहे जो माझ्या मते विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी होईल की पदवीपर्यंतचं सर्व प्रकारचं शिक्षण, खाजगी, व्यावसायिक, पारंपरिक शिक्षण व व्यावसायिक शिक्षण, मुलींना पदवीपर्यंत पूर्ण शिक्षण माफ केलं जाईल. कारण ऑलरेडी पन्नास टक्के मुलींना सवलत मिळते, त्यामुळे पन्नास टक्के उतर राहिलेल्या मुलींनाही मिळावी अशी माझी भूमिका आहे. मी आनंदानं सांगू इच्छितो, अजितदादा असतील, मुख्यमंत्री चव्हाण साहेब आणि राजेश टोपे यांनी तत्वतः मान्यता दिलेली आहे. कदाचित विधानसभेच्या आचारसंहितेआधी हा निर्णय लागू होईल.
धन्यवाद. हे होते सती आमदार satish chavan, ज्यांनी सांगितलं की पदवीधरांच्या प्रश्नासाठी आपण लढतोय आणि आयुष्यभर लढत राहीन. लोकांचा प्रतिसाद मला चांगला मिळतोय आणि शिक्षण ही प्रणाली शेवटच्या माणसापर्यंत नेण्यासाठी सर्वतोपरी आपण प्रयत्न करू, असं आमदार satish chavan यांनी सांगितलं. कॅमेरामन विजय कवाळेसह इस्माईल शेख, आज लातूर, नेटवाणी.